चला, आज श्रावण सोहळा, आज 24 तारखेला श्रावण सोहळा होता आणि त्यात पाककला स्पर्धा होती. त्या स्पर्धेमध्ये मी भाग घेतला होता. मी घेतले होते गुलाबजाम करून नेले होते. खूपच मित्रमैत्रिणी भेटल्या, सख्या भेटल्या, खूप मजा आली. चांगले चांगले पदार्थ चाखता आले. दरवर्षी श्रावण सोहळा असतो रागा पॅलेसला. मधुरा पण रेसिपी खूप छान छान बनवून दाखवल्या. खूप मजा आली. सख्यांनो, तुम्ही पण सारखा भाग घेत राहा. खूप स्पर्धा असतात, खूप छान छान पदार्थ बघायला मिळतात तिथे. गोड, तिखट, 2-3 प्रकारचे असतात ते. पाककला स्पर्धा खूप छान छान मांडणी केलेली असते. इतकं सुंदर असतो हा श्रावण सोहळा. आज तर खूप खाण्याची रेलचेल होती.
तुमच्या सगळ्यांसाठी पत्र लिहायची होती चहासाठी, ती ज्यांनी लिहिली आहे त्यांना खास पुरस्कार आज इथे दिला जाणार आहे.
एव्हरेस्टचा पुलाव.
होणार आहेत पुरस्कारांची.